या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. सोमवार आठ सप्टेंबर हा जागतिक भौतिक उपचार दिवस अर्थात फिजिओथेरपी डे निमित्त सोलापुरातील फिजीओथेरपी प्रशिक्षित आणि शिकाऊ डॉक्टरांकडून जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. याबाबत श्री सिद्धेश्वर कॉलेज ऑफ फिजिओथेरपी सोलापूरच्या डॉक्टरांनी माहिती दिली. यामध्ये प्रशिक्षित आणि शिकाऊ डॉक्टरांनी रॅलीत सहभाग नोंदवला.
मैं doctor Suresh Kumar, principal, Shri Siddheshwar college of physiotherapy, Solapur. आज वर्ल्ड फिजियोथेरेपी डे के उद्देश्य से फिजियोथेरेपी अवेयरनेस रैली आज आयोजन किया है. इसके मकसद लोगों में फिजियोथेरेपी बारे में जागरूक निर्माण करना. आज हमारे दो सौ बीस स्टूडेंट्स, स्टाफ सात रास्ता से रंग भवन श्री श्री सिद्धेश्वर मंदिर आयोजन किया है. धन्यवाद.
आज के जमाने में खाना दो मिनट में, ट्रेन एक मिनट में और इंस्टाग्राम लॉगिन तीस सेकंड में तो हो ही जाता है, लेकिन एक्सरसाइज करनी हो तो समय नहीं है. आइए देखते हैं इसका क्या अंजाम होता है.
Vaishnavi skin hair and laser clinic. आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या.
Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.